तुझे माझे करीत आयुष्य नासविण्यापेक्षा तुझे माझे आयुष्य आनंदी करण्यासाठी आपण सदैव प्रयत्नरत राहायला हवे, असा आग्रह धरणारी ही रचना आहे श्रीयुत अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांची. चला तर मग ऐकूयात तुझे माझे. येतानाही शून्य, जातानाही शून्य, आयुष्य नगण्य तुझे माझे. कमावण्या धन, श्रमविणे तन, गमविणे मन तुझे माझे. देहालागी आस, भलताच ध्यास, मृगजळी भास तुझे माझे. मोठा की लहान, छोटा की महान, व्यर्थ व्यवधान तुझे माझे. करू पुण्यकर्म, अंगीकारू धर्म, माणुसकी वर्म तुझे माझे. सोडूयात सारे क्षणमोह भरे, संपवून खरे तुझे माझे. अनिलचे गीत सदा सांगे प्रीत, आधार हो नीत तुझे माझे. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.